Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
त्यांच्या कांद्याला करपा हा अजिबात आला नाही. आपलं औषध काम बरोबर करते, जे पाहिजे ते पाती वाढवते, मानाजाड करते, कांदा फुगवते.
करतोय करतोय करतोय. बरोबर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकऱ्यांचा हक्काचा आपला माणूस श्री विजय गाडवे, Rama Agrotech चा प्रतिनिधी, मोरगाव. आज आपण Rama Agrotechच्या यूट्यूब चॅनलवरती नेहमीच नवीन नवीन पिकांचे व्हिडिओ बघतोय. आज असाच एका प्रगतशील शेतकऱ्यांचा आपण व्हिडिओ बघणार आहोत. कांदा या पिकाला त्यांनी आपलं Rama Agrotechचं जैविक तंत्रज्ञान वापरून त्यांनी पारंपरिक शेतीला बगल देऊन तंत्रज्ञानिक शेती कशी केली ते आज आपण बघण्यासाठी त्यांच्या शेतात जाऊया. चला तर मग.
नमस्कार, मी सतीश तावरे. शेतकरी मित्रांनो, मी एक साधारण डिसेंबर महिन्यामध्ये कांद्याचं लागवण केलेली आहे आणि ती लागण करत असताना एक मला वाटतं महिन्यानंतर समृद्धी बायो कांदा स्पेशल हे कॅन सोडलं होतं.
कांदा स्पेशल.
त्याचा रिझल्ट चांगल्यापैकी मला भेटलेला आहे. त्यानंतर मी आता कांदा जसा लिंबासारखा झाला, अंड्याच्या आकारासारखा, त्यानंतर मी परत त्यांच्या Rama Agrotech कंपनीचं सृष्टी स्पेशल असं ते कॅन सोडलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट चांगल्यापैकी, कांद्याला कलर चांगला आहे, कांद्याची गोलाई चांगली आहे, कांद्याची पाती संख्या जास्त चांगली आलेली आहे.
सृष्टी. तर शेतकरी मित्रांनो, यांनी कांदा लागण केल्यानंतर रासायनिक खत कुठलंही टाकलं नव्हतं, तर त्यांच्या आपण बंधूंना दिलं होतं की Rama Agrotechचे जैविक तंत्रज्ञान वापरा. त्यांना असा रिझल्ट आल्यानंतर त्यांनी त्यांच्या भावांनी भावांना सांगितलं. म्हणजे थोडक्यात भावाचं ऐकलं तर चांगलंच होतं. ह्या जे म्हणतात लोक त्यात काय वागू नाही. त्यांनी भावाचं ऐकलं, त्यांच्या भावाच्या कांद्याला रिझल्ट बघून त्यांनी आपल्याकडे संपर्क केला आणि कांद्याला आपलं कांदा स्पेशल बायोसमृद्धी हे पहिलं प्रॉडक्ट सोडलं. त्याच्यानंतर त्यांना असा फरक जाणवला की आजूबाजूच्या कांद्यांना करपा रोग होतोय, पण आपलं औषध सोडल्यानंतर त्यांच्या कांद्याला करपा हा अजिबात आला नाही. त्यामुळे त्यांनी आपल्या ह्याच्यावर विश्वास ठेवून पहिलं कांदा स्पेशल सोडलं. त्याचा कसा रिझल्ट वाटला कांदा स्पेशल सोडल्यावर?
कांदा पेशल सोडल्यानंतर त्याच्या मुळ्यांची संख्या वाढली, पाती संख्या वाढली आणि हिरवीगार आणि वाढ झाली भरपूर त्याची.
हां, हे बघा, पाती मोजून दाखवा शेतकऱ्यांना, मोजून दाखवा किती पातीत कांद्याला.
मित्रांनो, असं झालं की आपण लागण केल्यापासून साधारण एक महिन्यानंतर आपण कांदा ते औषध सोडण्याकरता लेट झालो, तसं त्यामुळं कांदा पिकाचं वाढत नव्हतं आणि मग लक्षात आल्यानंतर हे सोडलं Rama Agrotechचं, तर आपण ते कॅन सोडायला लेट झालो. पण ते सोडल्यानंतर आता आजूबाजूला बरेचशा कंपन्या रासायनिक खतांचं आहेत, पण ते आपण नाही सोडलं.
हां,
पण ह्यांचं माहिती मिळाल्यानंतर आपण ह्यांचं कॅन सोडल्यानंतर एक चांगल्यापैकी रिझल्ट आपल्याला आलेला आहे. तरी
पातीचे पाती बघा, पाती कशी
पाती संख्या बघा पाती संख्या 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 पातींची संख्या गेलेली आहे.
13, 14, म्हणजे प्रत्येक कांद्याला 14-14 पाती.
आणि मूळचं बी चांगले नाही का, असं मुळ्याच्या प्रकारे पांढरी मुळी बी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे.
हा हा, पांढरी मुळी. आणि शेतकरी मित्रांनो, कांद्यात प्रत्येकाला माहिती आहे, पात, कांद्याची मान आणि मुळी या तीन गोष्टीवरच कांदा शेतकऱ्यांना माहिती आहे की कसा वाढतो आणि कांद्याची वाढ किती होती. ही मान बघा, कमीत कमी 4 बोटं जाड आहे, पण रासायनिक खताने काय होतं, एक ईत मान वर जाते आणि त्या एक ईत मान वाढल्यामुळे काय होतं की कांदा खाली पोसायचा थांबतो.
बरोबर.
तसं तुमच्या प्लॉटमध्ये वाटतंय का की नुसत्या मानावर गेलेत?
नाही नाही, मान नाही नाही,
म्हणजे आपलं औषध काम बरोबर करतंय, जे पाहिजे ते.
करतोय करतोय करतोय.
पाते वाढवते, माना जाड करते, कांदा फुगवतोय.
बरोबर आहे.
आणि मुळी सगळ्यात महत्त्वाचं, मुळी हे कांदे पिकाचं रक्तवाहिनी थोडक्यात, ह्याच्यातून रक्तपुरवठा वरती होतो माणसाच्या शरीरासारखं.
मुळी संख्या वाढ. बरोबर आहे. बरोबर आहे.
तसं मुळी कशी आहे आपली कांद्याची?
लांब आहे.
आता कांदा फक्त 2.5 महिन्याचा आहे. 2.5 महिन्यात त्यांच्या माहितीप्रमाणे समाधानकारक वाढ आहे. आणि तुम्ही बघू शकताय ह्या कांद्याला अजून 1.5 महिना आहे. आपण हे बायोसृष्टी आता सोडलेलं आहे. हे कांदा फुगवण, चकाकी आणि कांद्याची टिकवण क्षमता, सगळ्यात महत्त्वाचं टिकवण क्षमता पाहिजे. मार्केटला सध्या टिकवण क्षमता, कलर आणि तुमची साईज, गोळा साईजवरच रेट मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, ह्या मोरगाव परिसरात आपलं मोरगाव येथे कंपनीचं आथोराईज कंपनीचं ऑफिस आहे, तिथं तुम्ही शेतकऱ्यांनी जरूर संपर्क साधा. ज्या शेतकऱ्यांनी अजून वापरलं नाही त्यांनी एकदा वापरून आपल्या शेतीत बदल करा. जसं सतीश तावरे यांनी आपल्या शेतीत बदल केला, तसं आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी पण एकदा जरूर वापरा आणि रासायनिक खताला बगल देऊन आपली शेती, आपण म्हणतो शेती माती बलवान तर पीक धनवान, तसं त्या पद्धतीने करा. आणि जर कोणाला संपर्क करायचा असेल तर तसं तर सर्व शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोटेकचं जैविक तंत्रज्ञान वापरावं, शेती बलवान करावी. त्यासाठी संपर्कासाठी माझा मोबाईल नंबर सांगतो, 8209935695. तर मित्रांनो, हा कांद्याचा आत्ता अपायला भाग आहे. आपण 2.5 महिन्यातच हा शूटिंग घेतलेला आहे. अजून 1.5 महिन्याला कांद्याला अवकाश आहे. आपण एक डोस सृष्टीचा केला आहे, त्याचा रिझल्ट हळूहळू हळू जाणवल. 1 महिन्यानंतर कांद्याची साईज 400-450 ग्रॅमपर्यंत होईल. कांद्याला चकाकी, कलर हा चांगलाच येईल आणि त्यासाठी आपण 1.5 महिन्यानंतर परत भेटू. धन्यवाद.